नमस्कार, आज 11 जानेवारी 2024 संध्याकाळचे 6:45 वाजलेत. आता आपण बघूया की ईशान्य मान्सून लवकरच दक्षिण भारतातून निरोप घेणार आहे, या संदर्भातची सविस्तर माहिती, त्यासोबतच उन्हाचा चटका देखील वाढणार आहे याची पण माहिती बघूयात, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आता जर बघितलं आपण तर ही जवळपास परवा 9 तारखेची माहिती आहे. 9 तारखेला दुपारून आणि रात्री जो पाऊस झाला तर तो आपल्याकडून काल देताना राहिला होता, तर आज देतोय आपण, कारण की शेतकऱ्यांना देखील थोडीफार या संदर्भात माहिती मिळते, जेणेकरून शेतकऱ्यांना देखील कळतं की कुठे कुठे पाऊस झाला. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, पुणे आणि या विभागामध्ये काहीसा मध्यम ते जोरदार असा पाऊस झालेला आहे आणि बाकीच्या राहिलेल्या विभागामध्ये सातारा, सोलापूर, त्यासोबतच जो अहमदनगरचा काही विभाग आहे या ठिकाणी पाऊस हलका पाऊस झालेला आहे. त्यासोबतच नंदुरबारचा अतिउत्तरेकडील विभागामध्ये काहीसा मध्यम पाऊस आहे. इतरत्र फारशी पावसाची नोंद नाही. दक्षिणेकडे काहीसा हलकासा पाऊस आहे. त्यानंतर आता आपण जर हा कालचा पाऊस जर बघितला तर हा काल जो पाऊस झालेला आहे तर अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूरच्या पूर्व विभागामध्ये, त्यासोबत सातारा आणि पुण्यामध्ये पावसाच्या नोंदी आहेत. आणि काल आपण संध्याकाळी जो व्हिडिओ दिला होता त्यामध्ये पण सांगितलं होतं आपण की सध्या पाऊस जरी या ठिकाणी सुरू नसला विदर्भामधील पश्चिमेकडील विभागामध्ये तर रात्री पावसाची शक्यता आहे. त्यानुसार या ठिकाणी रात्री पाऊस झालेला आहे आणि नागपूरमध्ये देखील काहीसं हलका मध्यम पावसाची नोंद आहे. त्यानंतर आता आपण उद्या सकाळचं जर दिवसाचं जर तापमान बघितलं तर दिवसाचं तापमान जे आहे उद्या तर विदर्भामध्ये काहीसं तापमानामध्ये या ठिकाणी वाढ आहे. जवळपास हे तापमान 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. त्यासोबत यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील असेच तापमान राहील. मराठवाड्याच्या दक्षिण विभागामध्ये देखील नांदेड, लातूर, धाराशिव, त्यासोबत सोलापूर आणि सांगली, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी देखील तापमानात वाढ होणार आहे. खास करून दक्षिणेकडे या ठिकाणी 34 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान राहील. तर किनारपट्टी देखील काहीशी उद्या गरमच राहण्याचा अंदाज आहे. त्यासोबत जालना, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास हे तापमान 32 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. विदर्भामधील देखील राहिलेल्या उर्वरित विभागामध्ये 32 अंश, पुणे, अहमदनगर या ठिकाणी नाशिक 32 अंश, तर छत्रपती संभाजीनगरचा राहिलेला विभाग जळगाव या ठिकाणी धुळे, नंदुरबार जवळपास तापमान असेल तर 30 अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी राहण्याचा अंदाज आहे. जसं की आपण या अगोदर देखील माहिती दिलेली आहे की दक्षिणेकडे जे असेल तर तापमानामध्ये वाढ होण्याचा अंदाज आहे आणि हळूहळू हे तापमान जे असेल तर हे उत्तरेकडे देखील यामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे आपल्या पिकाचं नियोजन दिलेल्या माहितीनुसार आपण शेतकरी बांधवांनी निश्चित करावं. आणि त्यासोबतच सकाळची थंडी जर बघितली तर आता काय होतंय की जे पाऊस होऊन गेलेला आहे आणि त्यामुळे आणि त्यासोबतच उत्तर भारताकडे देखील राजस्थानमध्ये थंडीची लाट येणार आहे आणि ती लाट 12-13 तारखेच्या आसपास येईल. शिवाय आता म्हणजे उद्यापासून लाट येणार आहे. आजपासून काही ठिकाणी पश्चिमेकडचे वारे सक्रिय होतील. त्यासोबत आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस झालेला आहे, मध्य प्रदेशमध्ये देखील पाऊस झालेला आहे. त्यामुळे काय होईल की काहीसं महाराष्ट्रामध्ये सकाळी सकाळी थंडावा जाणवेल, म्हणजे थंडी जाणवेल. या संदर्भात आपण शेतकऱ्यांना देखील माहिती दिलेली आहे. परंतु तापमानामध्ये आता वाढ होणार आहे. दिवसाचं तापमान वाढतंय, सकाळचं देखील तापमान वाढ होणार आहे. फक्त आपल्याला पहाटे पहाटे चांगल्यापैकी थंडी जाणवेल. तर काही वेळेस सकाळी सकाळी जे असेल पहाटे जवळपास 3च्या नंतर थंड वारे महाराष्ट्राकडे या ठिकाणी आपल्याला येताना बघायला मिळतील. आता आपण बघूया की जो ईशान्य मान्सून आहे या संदर्भातची माहिती. तर तो जो ईशान्य मान्सून आहे तर या संदर्भात थोडंसं शेतकऱ्याला सांगतो की ज्यावेळेस आपला दक्षिण पश्चिम मान्सून येतो त्यावेळेस अशा प्रकारचे वारे वाहतात आणि या ठिकाणी जो केरळ आहे आणि तमिळनाडूचा काही विभाग आहे या ठिकाणी उंच असा डोंगर आहे आणि त्यामुळे जे बाष्प आहे तर या डोंगराच्या पलीकडे जात नाही, त्यामुळे या संपूर्ण विभागामध्ये जे असेल तर पाऊस त्यावेळेस होत नाही. मग त्यावेळेस पाऊस त्यांना केव्हा मिळतो तर जो पूर्वेकडचा मान्सून आहे ज्याला ईशान्य मान्सून म्हणतात, नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणतात, म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेकडून जे वारे येतात तेव्हा या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर वारे पोहोचतात आणि आंध्र प्रदेश त्यासोबत तामिळनाडू या ठिकाणी या विभागामध्ये पाऊस हा होत असतो. आणि आता काय होईल की हे संपूर्ण मान्सून जो आहे तर जवळपास हा ऑक्टोबर ते डिसेंबरच्या कालखंडामध्ये दक्षिणेकडील राज्यामध्ये पडत असतो आणि आता जवळपास डिसेंबर महिना संपलेला आहे आणि 15 डिसेंबरपर्यंत हा पाऊस जो असेल तर दक्षिणेकडील राज्यामध्ये चांगल्यापैकी पडतो. त्यानंतर 21 डिसेंबर ही रात्र अशी आहे की सगळ्यात मोठी रात्र असते या दिवशी आणि त्यानंतर हळूहळू जे असेल तर पूर्ण दिवसाचं चित्र देखील या ठिकाणी बदलत असतं. हळूहळू 21 डिसेंबरपासून जे आहे तर दिवस हा वाढत चालत असतो, ऊन वाढत असतं आणि त्याचनुसार या ठिकाणी दक्षिणेकडील राज्यामध्ये देखील पाऊस हा कमी होत असतो आणि ईशान्य मान्सून या ठिकाणावरून देखील निघून हा जात असतो. तर हा जवळपास यावर्षी लेट झालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आता हा मान्सून एक जवळपास 14-15 तारखेच्या आसपास किंवा 16च्या आसपास 15 तारखेच्या आसपास पकडून चला की हा जाण्याचा अंदाज आहे आणि हा जेव्हा जाईल त्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये देखील जो मान्सून आहे त्यांच्याकडचा तो देखील सक्रिय होणार आहे आणि जो उत्तर ऑस्ट्रेलिया आहे त्यासोबत पूर्व ऑस्ट्रेलिया असे या ठिकाणी देखील चांगला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये या ठिकाणी यावर्षी चांगला पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे आणि आपला एक अंदाज पण आहे की या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस पडणार आहे.
तर अशा प्रकारची तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि पुढच्या वर्षीचा या म्हणजे या वर्षीचा येणारा जो मान्सून आहे, मान्सून 2024 येणाऱ्या पावसाळ्यातला, तो देखील आपण शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. तर तो देखील शेतकऱ्यांनी नक्की बघावा, कारण की तो संपूर्ण अंदाज जो आहे तर तो अभ्यासू आहे. तर जे नवीन शेतकरी असतील तर त्यांनी चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर व्हिडिओ आणि त्याबद्दलची माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करत जा. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.